नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण thakurli ईस्टला स्टेशनपासून फक्त पंधरा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती खूपच सुंदर असा one B H K flat पाहणार आहोत. आलो आहोत मित्रांनो आता आपण फर्स्ट फ्लोअरला. एका फ्लोअरला टोटल आपल्याला आठ फ्लॅट पाहायला मिळणार आहेत. आपण लॉबी एरिया पाहतोय, खूपच सुंदर असा लॉबी एरिया पाहायला मिळतो आपल्याला. वळूया मित्रांनो आता आपण वन बी एच के फ्लॅटकडे. समोर आहे one B H K flat. फ्लॅटचा entrance. या फ्लॅटचा कार्पेट एरिया चारशे बावीस एवढा पाहायला मिळेल. खूपच सुंदर असा लॅमिनेटेड डोअर पाहायला मिळतो आपल्याला. समोर आहे फ्लॅटचा लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूमचा पूर्ण व्ह्यू पाहूया आपण. Flooring, wall, colour, false ceiling खूपच सुंदर असा फ्लॅट आहे. मित्रांनो, हा जो फ्लॅट पाहतोय आहे तसाच्या तसा बिल्डरकडून आपल्याला रेडी करून मिळणार आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला नवीन असाल आणि आपला चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण पाहतो लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. मित्रांनो, हा फ्लॅट पहिल्या फ्लोअरला असल्यामुळे या फ्लॅटची बाल्कनी मोठी पाहायला मिळणे. ॲक्च्युअली याची बाल्कनी तीन फुटाच्या आसपास आपल्याला मिळणार आहे. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर K D M C passing असून MAHARERA register आहे. यामुळे कोणत्याही बँकेतून आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत लोन मिळणार आहे. पुन्हा एकदा पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहतोय आपण. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, banks, A T M चार ते पाच मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळतील. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. लेफ्ट साईडला आपल्याला कॉमन वॉशरूम एरिया पाहायला मिळेल. वॉशरूमच्या वर पाहिलं तर आपल्याला वॉटर टँकसाठी स्पेस पाहायला मिळतोय, जिथे आपण पाचशे ते हजार लिटरचा पाण्याचा स्टोरेज करू शकणार आहोत. वॉशरूमला पाहिलं तर आपल्याला full wall tile setup, western टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या किचनकडे. समोर आहे वन बी एच के फ्लॅटचा किचन. एंटायर पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. किचनला आपल्याला full wall tile setup, double platform kitchen पाहायला मिळतोय. किचनमध्ये आल्यानंतर राईट साईडला आपल्याला फ्रीजसाठी सेपरेट स्पेस पाहायला मिळतोय. त्याच्या लेफ्ट साईडला आपल्याला सर्व्हिस प्लॅटफॉर्म पाहायला मिळेल आणि समोर आपण पाहतोय वॉशिंग मशीनसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस.
यासाठी लागणारं नळाचं कनेक्शन, इनलेट आउटलेट देखील पाहायला मिळेल. समोर आहे किचनची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला दोन फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळणार आहे. हा फ्लॅट पहिल्या माळ्यावरती असल्यामुळे आपल्याला लमसम मोठी बाल्कनी पाहायला मिळते. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला school, college, market, hospital, banks, A T M या सर्व गोष्टी आपल्याला चार ते पाच मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. समोर आपण किचनचा मेन प्लॅटफॉर्म पाहतोय. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. पूर्ण मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला वन बी एच के आणि टू बी एच के असे फ्लॅट पाहायला मिळतील. ग्राउंड प्लस तेवीस माळ्याची बिल्डिंग आहे ही. यामध्ये आपल्याला ग्राउंड फ्लोअरला ए सी जिम पाहायला मिळेल, रूफटॉपला गार्डन पाहायला मिळेल, ओपन जिम पाहायला मिळेल. मित्रांनो, या फ्लॅटची प्राईस सेहेचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार ऑल इन्क्लुझिव्ह एवढी असणार आहे. यामध्ये सायलेंट निगोशिएबल होईल आणि यामध्ये टू बी एच केची स्टार्टिंग प्राईस जी असणार आहे सहासष्ट लाख पस्तीस हजार. मित्रांनो, हा फ्लॅट आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा फ्लॅट आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर आपण दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ लाईनपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.